1 किलो बाजरी आहे, ती स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ. बाजरीचे टरफरं काढून घेऊ सगळे आणि चाळणीत निताळायला ठेवू 10 मिनटं आणि मिक्सरमध्ये बारीक रवाळ काढून घेऊ. आता ही मिक्सरमध्ये काढली, आता हिला पाकडून घेऊ, तिचं पीठ काढून घेऊ बाजूला. आणि ही सगळी बाजरी पाकडून घेतली. आता ही रात्रभर अशीच गार पाण्यात भिजत ठेवू. आता दुसऱ्या दिवशी रात्री काढली आणि जेवढी बाजरी आहे त्याच्यात दुप्पट पाणी घेतलं, तेल घातलं, तीळ आणि मीठ घालू आणि पाण्याला चांगली उकळी येऊन देऊ. थोडं पाणी बाजूला ठेवलं, 2 पातेले पाणी घेतलं. आता ही बाजरी थोडी थोडी घालू आपण आणि हलवत राहू. चांगलं शिजून देऊ. 45 मिनटं लागले शिजायला मला. आता हे असंच रात्रभर झाकण ठेवू आणि दुसऱ्या दिवशी सांडगे तोडून घेऊ. हे झाले आपले बाजरीचे सांडगे झटपट.